एका प्रभागासाठी जवळजवळ दहा दहा इच्छुक या निमित्ताने पंढरपूर शहरात या निमित्ताने आम्हाला सगळ्यांना पाहायला मिळले, त्यांचं ऐकून घेता आलं. मला असं वाटतं की निवडून येणे हा एक क्रायटेरिया सगळ्यात महत्त्वाचा पक्षाने यामध्ये राबवलेला आहे. त्याचबरोबर आजपर्यंत केलेलं सामाजिक काम असेल, पक्षाची जी सदस्यता मोहीम या पाठीमागच्या काही कालावधीमध्ये पार पडली त्यामध्ये सक्रिय सहभाग किती प्रमाणात आपला होता या बाबतीतली विचारणा या ठिकाणी झाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एका जागेसाठी दहा दहा इच्छुक असताना सर्वानुमते आपल्या सगळ्यांचे एकमत होईल का, कारण जागा एक असतील तर इच्छुक दहा जण आहेत. तर ह्या परिस्थितीमध्ये जर एकाचं नाव वक्ष वरून जो सर्वेमध्ये रिपोर्ट आला आहे त्यानुसार जर आलं तर तुमच्या सगळ्या दहा उरलेल्या नऊ लोकांची भूमिका काय असेल, अशा पद्धतीलाही ठामपणे अगदी मनमोकळ्या वातावरणात प्रश्न विचारण्यात आला. त्यामध्ये सगळ्यांनी एवढंच सांगितलं की पक्ष नेतृत्व किंवा स्थानिक नेतृत्व जो काही निर्णय घेईल त्याच्या पाठीमागं आम्ही सगळेजण आहोत. आम्ही शक्यतो आमच्या आमच्यामध्ये एकजूट ठेवून एक उमेदवार कसा देता येईल हाही प्रयत्न या ठिकाणी आलेल्या उमेदवारांमध्ये दिसून आला. आणि मला निश्चितपणाने खात्री आहे, जे खरे पाळणारे कार्यकर्ते, जे युवा सहकारी आहेत, आज पक्षाचं धोरणच तसं आहे की नवीन जास्तीत जास्त स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देशभरामध्ये एक लाख युवकांना या सगळ्या प्रवाहामध्ये आणण्याचा मानस देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींचा आहे. त्याच पद्धतीने खालच्याही राज्य लेवलच्या नेतृत्वाचा तशा पद्धतीचं नियोजन आहे. त्यामुळे मला निश्चितपणाने खात्री आहे, जे चांगलं काम केलेलं आहे, निवडून येण्याची पात्रता जे जे आहे, सगळ्या गोष्टी ज्याच्याकडनं शक्य होतील अशा उमेदवारी योग्य निवड पक्ष नेतृत्व या निमित्ताने करेल असा मला या ठिकाणी विश्वास आहे. आणि निश्चितच पक्ष संघटनेत गेल्या अनेक वर्षापासून काम करत असताना पक्षाने माझ्यावर या निवडणूक प्रभारी म्हणून भारतीय जनता पक्षाकडून नेमणूक केलेली आहे. त्याही माध्यमातून मी माझ्या परीनं जे काय माझं संघटन आहे युवकांचं ते अतिशय झोकून देऊन या ठिकाणी चांगल्या युवकांना या ठिकाणी प्रवाहात आणण्यासाठी माझा निश्चितपणाने चांगला प्रयत्न राहील.